नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. SQAAF अंतर्गत मानके भरत असताना गुगल ड्राईव्हची लिंक कशी तयार करायची आणि पेस्ट करायची आज आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला प्रथमतः मोबाईलमधील ड्राईव्ह या ऑप्शनवर जावा. तर पहा, मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे, सहज कुणीही करू शकतं. त्या ड्राईव्हला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इंटरफेस ओपन होईल. तर इथं पहा, मी या अकाउंटवर हे ओपन करते. तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की ड्राईव्ह लिंक तयार करत असताना प्रथमतः प्रत्येक मानकाचा सेपरेट फोल्डर आपण बनवूया. त्यासाठी या ठिकाणी अधिक चिन्ह म्हणजेच प्लस चिन्ह दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करूया. केल्यानंतर तुम्हाला इथं फोल्डर हे ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करा. मग इथं तुम्ही आता मानक क्रमांक एक असं तुम्ही घालू शकता, क्रमांक एक. ओके, असं आपल्याला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीसपर्यंतच्या मानकाचे फोल्डर तयार करावे लागतील. मग इथं क्रिएट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट या बटनावर क्लिक करा. मग तुमचा फोल्डर या ठिकाणी तयार झालेला आहे. आता इथं फोटो कसे अपलोड करायचे ते आपण पाहूयात. तुम्ही या प्लसला क्लिक करूनसुद्धा फोटो अपलोड करू शकता. मग प्लसला अपलोड केले क्लिक करून अपलोड करत असताना अनेक प्रॉब्लेम येऊ शकतात, म्हणून सोप्या पद्धतीने मी सांगते. डायरेक्ट तुम्ही मोबाईल गॅलरी ओपन करा. त्या गॅलरीमधून एखादा फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. समजा मी हा फोटो सिलेक्ट केले तर यावर मी क्लिक केलेलं आहे. सेंड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंडला क्लिक करा. मानक क्रमांक एक च्या पुराव्यानुसार तुम्हाला फोटो अपलोड करायचे आहेत, पण मी तुम्हाला सहज अपलोडिंगची प्रोसेस फक्त दाखवत आहे. या ठिकाणी ड्राईव्ह हे ऑप्शन तुम्हाला दिसेल खालच्या बाजूला. तर पहा, इथं ड्राईव्ह ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करा. केल्यानंतर असा ड्राईव्ह ओपन होतो. तर पहा, इथं संविधानिक मूल्य आणि ईमेल, कोणत्या ईमेलवर तुम्ही भरत आहात किंवा ते तुम्हाला इथं चेंज करावं लागेल. इथं मी ईमेल मागा बदलून घेतलेलं होतं, तो ईमेल या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर इथं ड्राईव्हमध्ये पण मला वरच्या बाजूला ड्राईव्हमधला फोल्डर बदलायचा आहे, तो फोल्डर मी बघते. तर आपण मानक क्रमांक एक हे फोल्डर याला क्लिक करूया. मग खाली तुम्हाला सिलेक्ट हे बटन आहे, ओके, इथं सिलेक्ट दिसत आहे, त्यावर क्लिक करा. तर पहा, इथं तुमचा जो फोटो आहे त्या फोटोला तुम्ही रिनेमिंगसुद्धा करू शकता, नाव बदलू शकता. आता पहा, हे वृक्षारोपणचा फोटो आहे, तर तुम्ही इथं वृक्षारोपण असं नाव देऊ शकता. एक मिनिट, वृक्षारोपण.
तर तुम्हाला नेम का द्यायचा आहे, कारण आपल्याला एक एक फोटो अपलोड करायला सोपे जातील. केल्यावर सेव्ह या बटनावर क्लिक करा. तर पहा ड्राईव्हला तो तुमचा इथं मेसेज आलेला आहे की तो फोटो सेव्ह झाला आहे. आता दुसरा पुरावा अपलोड करायचा आहे तर दुसऱ्या फोटोला सिलेक्ट करा, पुन्हा सेंडला क्लिक करा, त्यानंतर इथं ड्राईव्ह चॉईस करा. इथं पहा ड्राईव्ह, इथं पुन्हा तुम्हाला इथं मात्र आता बदलण्याची गरज नाही, कारण आपला योग्य ईमेल आलेला आहे आणि मानक क्रमांक एक आलेला आहे. इथं फक्त तुम्ही फोटोचं नाव चेंज करू शकता. आता इथं काय आहे, ए, पालक सहभाग आपण घेऊया. पालक सहभाग एक मानकानुसार तुम्हाला पुरावे घ्यायचे. हा फक्त मी ड्राईव्हचा नमुना किंवा प्रॅक्टिकल दाखवत आहे. सेव्हला क्लिक करा. आता पहा आपण पुन्हा ड्राईव्हवर जाऊयात. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक एक करून सर्व मानकाचे ड्राईव्ह तयार करायचे आहेत, फोल्डर तयार करायचे आहेत. आता मानक क्रमांक एकला या ठिकाणी मी क्लिक करते. पहा मानक क्रमांक एकला मी क्लिक करते. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस, म्हणजे जे फोटो आपण अपलोड केलेले आहेत ते इथं अपलोडिंग तुम्हाला इथं दिसत आहे. अपलोडिंग क्रिया पूर्ण होईपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल. अपलोडिंग पूर्ण झाल्यानंतर इथं प्रत्येक मानक क्रमांक एकमध्ये जेवढे पुरावे तुम्हाला अपलोड करायचे आहेत ते याच पद्धतीने इथं मानक क्रमांक एकमध्ये केलं तर इथं बॅक यायचं आहे. इथं आल्यावर तुम्हाला इथं फोल्डरचं चिन्ह दिसत आहे, फोल्डरचं चिन्ह आणि इथं तीन टिंब दिसत आहे. त्या तीन टिंबांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग असे ऑप्शन आहेत, त्यामध्ये प्र सेकंड ऑप्शन आहे मॅनेज ॲक्सेस, त्यावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला इथं असे ऑप्शन्स ओपन झालेले दिसतील. तर पहा, तर या ठिकाणी मॅनेज ॲक्सेसला आपण क्लिक केलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने इथं ओपन झालेलं आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. इथं जे त्रिकोण आहे, कोन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर anyone with the link यावर क्लिक करा. त्यानंतर तुमचं जे फोल्डर आहे त्याची सेटिंग बदलेल आणि इथं व्ह्यूवर आलेला आहे, म्हणजे जो कोणी आपले फोल्डर ओपन करून बघेल त्याला फोल्डर आपला दिसेल. त्यानंतर तुम्हाला परत बॅक जायचं आहे आणि या ठिकाणी पुन्हा तीन टिंबाला या क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॉपी लिंक आहे त्यावर टच करा.
तर पहा, जेव्हा तुम्ही ह्याला टच कराल, लिंक कॉपी टू क्लिपबोर्ड आलेला आहे अशा पद्धतीने. आता ही लिंक कॉपी झालेली आहे, तुम्ही स्क्वॅपच्या ठिकाणी जाऊन तिथं पेस्ट करू शकता. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला मानक क्रमांक एक, मानक क्रमांक दोन असे फोल्डर बनवून त्या त्या फोल्डरमध्ये पुरावे अपलोड करायचे आणि त्या फोल्डरची सेटिंग बदलायची, viewer anyone with the link viewer करायचा आणि कॉपी लिंक करायचं. एवढंच तुम्हाला काम आहे. काही अडचण असल्यास नक्कीच कमेंट करा. Thank you.